जायकवाडी धरणातून तब्बल दोन पूर्णांक पंचवीस शतांश लाख क्युसेक पाणी विसर्ग. गोदावरी नदी दुथडी भरून वाहणार, नदीकाठच्या गावांना रेड अलर्ट. छत्रपती संभाजीनगर. जायकवाडी नाथसागर धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने प्रशासनाने धरणाचे सर्व दरवाजे उघडून मागील आठवड्यापेक्षा दुप्पट म्हणजे तब्बल दोन पूर्णांक पंचवीस शतांश लाख क्युसेक पाणी सोडले आहे. यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहणार असून नदीकाठच्या गावांना रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. वाढती आवक. नाशिक व अहमदनगर जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे गंगापूर, दारणा व मुळा धरणांतून मोठ्या प्रमाणात पाणी सोडले जात आहे. त्यामुळे जायकवाडीत दोन पूर्णांक पन्नास शतांश लाख क्युसेकपेक्षा जास्त आवक होत असून सुरक्षिततेसाठी विसर्ग वाढवावा लागला आहे. आमदार लोणीकर यांचे आवाहन. पेक्षा जास्त हा कठीण प्रसंग आहे. पुढील चोवीस तास अत्यंत महत्त्वाचे आहेत. पाण्याचा प्रवाह स्थिर होईपर्यंत नागरिकांनी घर सोडू नये. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये. अफवांना बळी पडू नये. केवळ प्रशासनाच्या सूचनांवर विश्वास ठेवावा. धोक्याचा इशारा. गोदावरी पात्रातील पाणी पातळी अनेक फुटांनी वाढणार. शेती, रस्ते व सखल वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी व नांदेड जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे. गुराढोरे सुरक्षित ठिकाणी नेण्याचेही आवाहन. प्रशासन सज्ज. जिल्हाधिकारी व आपत्ती व्यवस्थापन विभागाने महसूल, पंचायत, कृषी, पोलीस, आरोग्य आदी सर्व शासकीय यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश दिले आहेत. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
पैठण धरणाच्या वरच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. मागच्या आठवड्यामध्ये गोदावरी गंगेच्या पात्रामध्ये एक लाख तेरा हजार क्युसेक पाणी सोडण्यात आले होते. या पाण्यामुळे अंबड, घनसावंगी, परतूर तालुक्यातल्या काही गावामध्ये पाणी गेलं होतं. गावं पाण्यात होती. गोळेगाव पूर्ण लोणीला शिफ्ट केलं होतं. आता पुन्हा धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. माझं कार्यकारी अभियंता यांच्याशी बोलणं झालेलं आहे. म्हणजे एक लाख तेरा हजार क्युसेक पाणी सोडलं त्यावेळेलाच गावात पाणी गेलं होतं अनेक गावात. आता दुप्पट पाणी सोडलेलं आहे. सव्वा दोन लाख क्युसेक पाणी सोडलेलं असल्यामुळं या सर्व गावामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. लोक सुरक्षित राहिले पाहिजेत. प्रत्येकाने आपला जीव सुरक्षित ठेवला पाहिजे. जिल्हाधिकारी आहेत, आर डी सी आहेत, S D M Ambad, S D M Partur, Partur तहसीलदार, घनसावंगी तहसीलदार, जालना तहसीलदार, सर्व प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. लोकांचं स्थलांतर बाजूच्या गावात करावं लागेल, त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था करावं लागेल, अशा प्रकारच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
लोकांना नम्र विनंती आहे की आपण प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे बाजूच्या गावात येऊन थांबावं, आपला जीव सुरक्षित ठेवावा. आपली जनावरं आहेत, आपली वाहनं आहेत, सुरक्षित ठिकाणी लावावीत. अशा प्रकारची सर्व गोदाकाठच्या गावांना, सर्व नागरिक बंधू भगिनींना नम्र प्रार्थना आहे की आपली जिथे व्यवस्था केली आपण बाजूच्या गावात राहावं, अशा प्रकारची नम्र विनंती आहे. वेळ प्रसंगी लोकांना बोटीनं काही बाहेर काढायचं काम पडलं तर बोटी आणि एस आर पीचे जवान तयार आहेत. सर्वांनी सतर्क राहावं, भिवू नये, मात्र काळजी घ्यावी. धन्यवाद.